नमस्कार हांडे साहेब, असं समजलं जातंय की आत्ता जी निवडणूक होणार आहे आमदारकीची, त्याच्यात आपण जुन्नर तालुक्यातून इच्छुक आहात.
नमस्कार.
काय सत्य, काय खोटं आहे?
नाही, सत्य खोट्याचा विषय नाही. तुम्ही जो विचारला तो प्रश्न मी सहा जूनला ह्या जुन्नरमध्ये तुम्ही पण उपस्थित होता, त्या ठिकाणी आपण कलिंगड कापून माझ्या वाढदिवसानिमित्त आणि शिवराज्याभिषेकाच्या निमित्त विधानसभेचा नारळ फोडलेला आहे. आता चर्चा अशी आहे की अण्णा प्रचार करत नाही, काय नाही. मी जनसामान्य उमेदवार आहे, माझ्याकडे पक्षाचं कोणतंही तिकीट नाही आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पक्ष तिकीट देणार नाही हे मला माहीत आहे. त्याच्यामुळे जनसामान्यांचा कौल लक्षात घेता ह्यावेळेस मी जुन्नरची विधानसभा निवडणूक लढवत आहोत आणि लढवणार आहोत. मी फक्त वाट पाहतोय की आचारसंहिता कधी लागते, त्या दिवसापासून मी जनसामान्यात फिरण्यास सुरुवात करीन आणि मी नक्की विधानसभेचा उमेदवार आहे या ठिकाणी मी घोषित करतो.
आपल्याला का वाटतं की आपण आमदारकी लढवावी?
देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नाहीतर जुन्नर तालुक्यामध्ये जे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये शिक्षण आहे, आरोग्य आहे आणि शेतीविषयक प्रश्न आहे. ह्या पक्षा ह्या प्रश्नांकडं ह्या प्रतिनिधींचं दुर्लक्ष होताना दिसतंय. आज गोरगरिबांच्या मुलांना फी भरण्यासाठी पैसे नाहीत, त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी अडचणी आहेत. आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर आज प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी गोरगरिबांना परवडत नाही. सरकारी यंत्रणेची आरोग्य यंत्रणा सुधारली पाहिजे. शेतकऱ्यांचे जी एस टी लावला जातो आणि जी एस टी सोडून आपले काही उत्पादने आहेत त्याच्यामध्ये कांदा आहे, टोमॅटो आहे आणि सोयाबीन आहे, यांना हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचं अर्थकारण वाढावा. आणि हा तालुका कृषीप्रधान आहे, देश कृषीप्रधान आहे, त्याच्यामुळे तालुका आपला अग्रेसर आहे. शेतीमालाला योग्य बाजार मिळावा ह्या मागण्यांसाठी, ह्या मागण्या पूर्ण होण्यासाठी शेतकऱ्यांच्या मी त्यांचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेची निवडणूक लढवत आहे.
जर आपण आमदार झाले तर आपण जुन्नर तालुक्यात सर्वात पहिलं काम काय करणार?
आमदार झाल्यानंतर K G to P G सगळं शिक्षण मोफत, आरोग्य व्यवस्थेमध्ये गोरगरिबांना सगळं आरोग्य मोफत आणि शेतकऱ्यांचा मालावरील जी एस टी काढण्याचा शंभर टक्के प्रयत्न आणि टोमॅटो आणि कांदा याला हमी भावात घेण्याचा शंभर टक्के काम वर्षभरात मी केल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, आपण मगाशी बोलले की आता तिकीट नाही देणार, कोणता पक्ष तिकीट नाही देणार किंवा काहीच नाही होणार, की आपण सर्वसामान्य आहोत. काही महिन्यांपूर्वी जरांगे पाटील यांनी शब्द दिला होता की आपण यावेळेस निवडणूक लढवणार आणि मग त्यांच्या पक्षाकडून आपण तिकीट का नाही मागत?
मी संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. आरक्षणाच्या बाबतीत बरेचसे मोर्चे मी काढलेले आहेत.
हं.
जरांगे पाटलांनी एकदा असे म्हणलेले की आम्ही राजकारणात येणार नाही, एकदा म्हणले मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उभे करणार, त्याच्यानंतरचं स्टेटमेंट हे परत नाही उभे करणार, म्हणजे साशंकतेमध्ये होते. आत्तासुद्धा त्यांनी उपोषण उठले, राज्यपालांनी किंवा कोर्टाने सांगितल्यानंतर तब्येतीची काळजी घेण्यासाठी त्यांना उठवलं गेलं. उठल्यानंतर त्यांनी सांगितले की फडणवीसावर डायरेक्ट आरोप केला की पडल्यानंतर माझ्यावर आरोप नाही करायचे, म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की मी उमेदवार सगळे उभे करणार. परंतु मधल्या काळामध्ये जरांगेबरोबर आमचे जे स्नेही आहेत जुने मराठा सेवा संघाचे प्रदीपजी सोळंकी हे आमच्या जवळचे आहेत, त्यांच्या समवेत मी जरांगे पाटलांना भेटलो. त्यांनी असं सांगितलं की पुणे जिल्ह्यामध्ये आमचं बलाबल नाही आणि माझं म्हणणं आहे ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्व धर्माचे लोक, सर्व जातीचे लोक या ठिकाणी नांदता आहेत.
हां.
माझी स्वतःची इच्छा नाही की एखाद्या जाती धर्माचं तिकीट घेऊन या ठिकाणी उभं राहावं असं मला वाटत नाही. परंतु मराठा आरक्षणासाठी मी काय केले हे मराठा समाजाला माहिती आहे, बाकी लोकांसाठी मी काय केले हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे मी जातीचं पद घेऊन किंवा एखाद्या जातीचं पुरस्कृत उमेदवार मी निश्चित होणार नाही हे माझं ठाम मत आहे.
धन्यवाद सर.